प्रणाम. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी देखील अन्यत्र एका ठिकाणी असा आरोप केलाय की काँग्रेसवाले फेक व्हिडिओ टाकतायत सोशल मीडियावर. कुठेतरी पंतप्रधानांचं बोलतानाच एखादं भाषण घ्यायचं आणि त्याचं वाक्य डमी एखाद्या आपल्या ह्यांच्याकडून, त्यांच्या आवाजात, नकलेकार असतात ना, आवाजाची नक्कल करणारे, त्यांच्याकडून ते करून घेऊन असं बनवायचे. अमित शहांचा पण एक आरक्षणाच्या संदर्भामध्ये बनवला होता. मोदींचेही बनवले जात आहेत घटना दुरुस्तीच्या संदर्भात, आणखीनही कोणाकोणाचे आहेत. पण भाजपमध्ये पण असे काही वेड अमुक अमुक लोक आहेत, नेते, की जे जे बोलायला नको तेही बोलतात आणि ते करणार नाही हे माहिती आहे. वारंवार आरक्षणाच्या संदर्भामध्ये मोदींनी तर आज सांगितलं की मी जिवंत आहे तोपर्यंत कुणी आरक्षण काढणार नाही, मी जिवंत आहे तोपर्यंत कोणी संविधान बदलू शकणार नाही. पण त्यांचेच काही मूर्ख लोक बोलतात असं की आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही संविधान नव्याने देऊ, आम्ही सत्तेवर आलो तर आरक्षण हे करू, नष्ट करू वगैरे वगैरे. तर ते यांना अडचणीचं ठरतं. पण त्याने केलेला आरोप जो आहे, त्यांचं म्हणणं असं की सोशल मीडियावर काँग्रेसवाले फेक व्हिडिओ भयंकर टाकतात. सोशल मीडियाचा अभ्यास करता का तुम्ही? कम्पॅरेटिव्ह अभ्यास करा. मला असं वाटतं की फेक व्हिडिओ, दिशाभूल करणारे व्हिडिओ, क्राफ्टेड व्हिडिओ, काहीतरी ॲब्रप्टली कुठली तरी वाक्य उचलायची, त्याचे व्हिडिओ करायचे आणि समोरच्याला गोत्यात आणायचं, हा उद्योग करणारे जर 10 काँग्रेसवाले असतील तर 100 भाजपवाले. IT sale किंवा सोशल मीडिया सेल भारतीय जनता पक्षाचा जेवढा पॉवरफुल आहे तेवढं काही काँग्रेसचा नाही. त्यामुळे असे जे उद्योग आहेत, खोट्या बातम्या पसरवणं म्हणा किंवा खोटे प्रचार करणं, खोटी वाक्य इकडली तिकडे फिरवणं, जे तो बोललाच नाही ते त्याच्या तोंडी टाकून त्याला बदनाम करणं, हा उद्योग भारतीय जनता पक्षाचे लोक करतात. त्यामुळे असा विचार केला तर काँग्रेसवाल्यांच्या नंतर उबाठावाले पण आता दिसत आहेत असं काहीतरी करताना, आणि मनसेवाले पण दिसत आहेत. शरद पवारांची काँग्रेस, अजितदादांची काँग्रेस तेही करतायत. आणखीन याच्यापेक्षा घातक प्रकार मला स्वतःला जो वाटतो ना, तो फेक व्हिडिओपेक्षा मला जो वाटतो की जुने व्हिडिओ, जवळजवळ शरद पवार घ्या, उद्धव ठाकरे घ्या, नरेंद्र मोदी घ्या, अमित शहा घ्या, फडणवीस घ्या, अजितदादा घ्या, शिंदे घ्या, या सगळ्यांचे जे मागचे व्हिडिओ आहेत ना, ते या फेक व्हिडिओपेक्षा घातक आहेत. याचं कारण त्या त्या वेळेला ते ज्या पक्षात होते, ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली होते, त्याच्या प्रभावाखाली त्यांनी आत्ता जी पुनर्मांडणी झालेली आहे त्याच्यामध्ये जे त्यांचे नवे सहकारी आलेले आहेत त्यांच्या विरुद्धच बोललेले आहेत, वाटेल त्या स्तरावर जाऊन शिवीगाळ केलेली आहे.
आत्ताच असं होत आहे की राज ठाकरे यांना अडचणीत आणणारे फेक व्हिडिओ नाही आहेत, ते रिअल व्हिडिओ आहेत, ते जास्त अडचणीत आणतायत. याचं कारण 19 साली त्यांनी मोदी आणि शहांना ज्या घाणेरड्या शिव्या दिल्या, जी घाणेरड्यांनी संबोधनं दिली, त्यांना मुस्लिम आक्रमक, मोगल आक्रमक म्हणून दाखवलं, कुणाला औरंगजेब म्हणाले, काय जेवढ्या अफजल खान म्हणाले, शाहिस्ते खान म्हणाले, काय काय म्हणाले, हे सगळं जे आहे ते घातक आहे. याचं कारण लोकांचा विश्वास उडतो. लोक म्हणतात की अरे हे काल तू असं बोलला, पण हे सगळ्यांच्या बाबतीत आहे, हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. किंबहुना शिवसेना उबाठामधून जेवढे नेते शिंदे गटात आले त्या प्रत्येकाच्या बाबतीत असं आहे की अगदी आदल्या दिवशीपर्यंत नीलम गोऱ्हेंसकट, रवींद्र वायकर सकट सगळ्यांच्या आदल्या दिवशीपर्यंतच्या भूमिका आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शिंदे गटात गेल्यानंतरच्या भूमिका यात जमीन आसमानाचा फरक आहे. किंबहुना about turn, total U turn. मला असं वाटतं की फेक व्हिडिओचा प्रसार काही कोणी थांबवू शकत नाही. खूप लोक फेक करतात, अनेक लोक, अनेक विश्लेषक देखील आता इंडियाच्या बाजूने मोदींच्या विरुद्ध बोलताना पुष्कळ फेक गोष्टी सांगतात. मोदी जे बोललेच नाहीत, मोदींनी जे म्हटलंच नाही तसे त्याचे अन्वयार्थ लावून ठेवतात. पण घातक जर काय असेल तर सोशल मीडियावरचे तुमचेच खरे असलेले पूर्वीचे व्हिडिओ आहेत, असं माझं मत आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.